सुप्रिया सुळे यांना समाज माध्यमातून प्रश्न विचारला जातोय. सुप्रिया सुळे, तेव्हा तुम्ही का गप्प बसलात असा सवाल समाज माध्यमातून उपस्थित केला जातोय. सुप्रियाताई, तेव्हा तुम्ही का गप्प बसलात असा सवाल उपस्थित केला जातोय. याआधी सुद्धा अशा घटना घडलेल्या आहेत, त्या त्यावेळेस सुप्रिया सुळे यांनी आवाज का उठवला नाही असा सवाल समाज माध्यमातून विचारला जातोय.
सुप्रियाताई, सस्नेह नमस्कार. आज मन अगदी गहिवरून आलंय. बदलापूरच्या घटनेनंतर तू जे काही म्हटलं ते ऐकून हृदय पिळवटून गेलं. बदलापूरच्या क्रूर कृत्यानंतर तुझा अनावर झालेला संताप बघवत नव्हता. ताई, तू स्वतःचा जीव धोक्यात घालून पोलीस सुरक्षा परत करण्याचा निर्णय घेतला.
ही माझी काढून घ्यावी सुरक्षितता आणि ती या राज्यातल्या प्रत्येक लेकीला आणि नागरिकाला द्यावी अशी माझी विनंती.
तुझा सात्विक संताप अनावर होताना मी टीव्हीवर बघितलं, पण त्याच टीव्हीवर तासाभरात तुझा आणि बलात्काराचा आरोपी असलेला मेहबूब शेखचा एकत्र फोटो बघितला. ताई, एका क्षणात हृदय पिळवटून गेलं. ताई, हा तोच मेहबूब आहे ना ज्यानं माझ्या एका लाडक्या बहिणीचा छळ केला, तिच्यावर हात टाकला. ताई, माझ्या लाडक्या बहिणीचा बलात्कार करणारा मेहबूब तुझ्या पक्षाचा युवक प्रदेशाध्यक्ष झाला ग. ताई, तुझं सरकार असताना या मेहबूबवर साधा गुन्हा दाखल करता आला नाही का? आणि आता मात्र तू वाटेल तितके गुन्हे अंगावर घ्यायला तयार झालीस. ताई, मध्यंतरी दिशा सॅलियन नावाच्या माझ्या बहिणीची हत्या झाली तेव्हा तुझं सरकार होतं ना? दिशाचा बलात्कार करून तिची हत्या केल्याचा आरोप झाला, पण ताई त्यावेळी तुझ्या डोळ्यात मला एक टिपूसही दिसला नाही. तुझ्या लाडक्या भावाचा मुलगा त्यात होता अशी चर्चा आहे, म्हणून तू माझ्या दिशाला दोन मिनिटाचं मौन बाळगून साधी श्रद्धांजली वाहिली नाहीस. बदलापूरच्या घटनेसाठी हजार गुन्हे अंगावर घ्यायला तयार असलेली माझी सुप्रियाताई आणि दिशा सॅलियन प्रकरणी तोंडाला कुलूप लावून बसलेली सुप्रियाताई एकच आहे का? हा प्रश्न पडतो ग. ताई, काल इन्स्टावर रील बघताना संजय राऊत आणि तू हातात हात घालून डान्स करतानाचा व्हिडिओ बघितला. ताई, हा तोच आहे ना ज्यानं माझी लाडकी बहीण स्वप्ना पाटकरचा छळ केला, आई बहिणीवरून शिव्या दिल्या. ताई, मला वाटलं जो हात हातात घेऊन तू संजय राऊत सोबत डान्स करतेस त्याच हातानं तू त्याच्या कानाखाली जाळ काढशील, पण कसलं काय? तुला फक्त राजकीय सोयीच्या गुन्हेगारात रस आहे. ताई, ना तू मेहबूब विरोधात महाराष्ट्र बंद पुकारला, ना दिशा सॅलियनला न्याय द्या म्हणून ट्विट केलंस, ना माझ्या लाडक्या स्वप्ना पाटकरला सुरक्षा मिळावी म्हणून तुझी सुरक्षा नाकारली.
सुप्रियाताई, आम्ही पवार साहेबांच्या पोटात एक आणि ओठावर दुसरं असतं असं ऐकलं होतं, पण आता तूही माझ्यासारख्या निर्बल, पीडित, असहाय्य लाडक्या बहिणीबद्दल तेच वागताना बघून मन सुन्न झालंय. याच भावना तुझ्यापर्यंत पोहोचवाव्यात म्हणून हे पत्र लिहिलंय. मेहबूब संजय राऊत यांच्या गराड्यातून वेळ मिळाला तर नक्की वाच. तुझीच लाडकी बहीण.